सर, महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरामध्ये संविधानाचा जागर पोहोचवण्यासाठी आदर्श गुरुकुल संकुलामध्ये संविधान पारायण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि ह्या ठिकाणी सर तुम्ही भेट दिलेली आहे. सर, आपल्याला काय वाटतं एकंदरीत?
चालू वर्ष हे देशाच्या दृष्टीनं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं या गुरुकुल आदर्श गुरुकुल या शिक्षण संस्थेमध्ये हा जो काही संविधानाचा जागर घेतलेला आहे, घर घर संविधान ही संकल्पना खरोखरच वाखाणण्यासारखी आहे. जी ही जी संकल्पना आदरणीय घुबरे सरांना सुचली, या त्यांच्या कल्पकतेबद्दल माझ्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा. आणि ही संकल्पना रुजणं आज खरोखरच तरुणाईच्या दृष्टीनं गरजेचे असते, याचं बरोबर गम्य ओळखून स सरांनी महाराष्ट्रामधल्या घर घर संविधान ही संकल्पना नुसती सुचवलेली नाही तर प्रत्यक्ष अंमलात आणली. प्रत्यक्ष अंमलात आणलेली नाही तर त्याचं अतिशय काटेकोरपणे संयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी लावलेले फ्लॅक्स, त्या ठिकाणी असणारी बैठक व्यवस्था, त्या ठिकाणची माईक व्यवस्था, या ठिकाणचं वातावरण निर्माण होण्याकरता गणवेश, गणवेशामध्ये प्रत्येकाच्या गळ्यामध्ये असणारा तिरंगाचा स्कार्फ, प्रत्येकाच्या डोक्यावरती असणारी गांधी टोपी, गांधी टोपीवरचा हर हर संविधान, ह्या खरोखर ज्या बारकाईच्या गोष्टी आहेत याचं खरोखर ह्या सर्व स्टाफचं आणि ह्या सर्व आदर्श गुरुकुल संकुलनाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. आणि आजच्या तरुणाईमध्ये पंच्याहत्तर वर्षांनं का असेना संविधान काय असतं, देशाच्या लोकसभेच्या असणाऱ्या विधानसभेच्या विधान परिषदेमध्ये फार मोठा गोंधळ चालला आहे, संविधान संविधान संविधान. पण संविधान म्हणजे काय ही नुसतीच एक भ्रामक कल्पना होती. ही भ्रामक कल्पना काढून ती वास्तवमध्ये आणण्याचं काम ह्या गुरुकुल संकुलनामध्ये करत आहे.